ओम श्री परमात्मने नमः. स्वामी प्रज्ञानंद लिखित विवेके देवास धुंडावे या ग्रंथाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील सोहम अभ्यास या भागातील प्रकरण सहावं, सोहम मंत्र गुज सांगितले याचा भाग तिसरा. परमपूज्य स्वामींचे सद्गुरू गणेशनाथ महाराज हे सर्वार्थानं सद्गुरुपदी आरूढ झालेले महात्मे आणि परमपूज्य स्वामी हेही सत्शिष्याच्या उत्तमोत्तम गुणांनी नटलेले साधक होते, म्हणून त्या दोघात एक अपूर्व मेळ जमून आला. सद्गुरूंनी या सत्शिष्याचा अंगीकार केला. स्वामींनी या अभंगात प्रारंभीच त्याची नोंद केली आहे. कृपावंत भला सद्गुरू लाभला, अंगीकार केला तेणे माझा. या एका ओवीमागे प्रारंभी विवेचन केलेली सर्व पार्श्वभूमी अभिप्रेत आहे. मग स्वामी पुढे सांगतात, अंतरीची खूण दाखवोनी मज, सोहम मंत्र गुज सांगितले. सोहम मंत्र गुज हे शब्द विशेष महत्त्वाचे. स्वरूपपत्र मंजुषेमध्ये या मंत्रगुजाचे काही दाखले सापडतात. ते असे: सोहम म्हणजे आत्मा तो मी, शुद्ध बुद्ध नित्य स्वामी, ऐसे भाविता अंतर्यामी, अहंता उर्मी मावळे. देहभाव समूळ जावा, अखंड आत्मभाव रहावा. सोहम सोहम ऐसा शब्दावीण जप, होता आपोआप चित्तशुद्धी. जन्मांतरीचे वासना संस्कार, केर साचला अपरंपार. सोहम स्मरणे झाडोनिया सत्वर, व्हावे साचार शुचिर्भूत. नुरे प्रपंचाचे भय, सोहम भावे मनोजय, संसार होय मोक्षमय, ऐसा प्रत्यक्ष साधकाते. सद्रूप चिद्रूप आनंदरूप, तेची जाणावे आपुले स्वरूप, स्वरूपी भोगोनी सुख अमूप, रहावे सुखरूप होवोनिया. भक्तांना अशा सोहम साधनेतील सहा सात महत्त्वाच्या सूचना स्वरूपपत्र मंजुषेमध्ये केलेल्या आहेत. त्यातील महत्त्वाचं सार असं: मी शुद्ध बुद्ध आत्मा आहे, मी नित्य आहे हा भाव अंतर्यामी असावा. या चिंतनानं आधी अहंता उर्मी मावळली पाहिजे. आपला देहभाव समूळ नाहीसा करून अखंड आत्मभाव जागा ठेवणं ही सोहम साधना होय. या साधनेनं आपलं जे अंतर्याम नानाविध विकारांनी भरलेलं असतं त्या विकारांपासून मुक्ती करून घेण्यात यश मिळवायचं आहे. केवळ या जन्मामधल्या विकार वासनांपासूनच नव्हे तर जन्मजन्मांतरीच्या विकार वासनांपासून सुटका झाली पाहिजे. सूक्ष्म संस्कार रूपानं या सर्व वासना चित्तात रुतून राहिलेल्या असतात. एखाद्या मोकळ्या जागेवर केरकचरा साठवून तिथं उकिरडा तयार व्हावा आणि तो वाढतच जावा तशी आपल्या अंतर्यामाची अवस्था असते. एकदा मनाला, बुद्धीला नको त्या विकार वासनांचं चिंतन मनन करण्याची सवय जडली की ती जाता जात नाही. वाईट वृत्ती, प्रवृत्ती तमोगुणातून येतात. रजोगुणातून भोगलालसा वाढत जाते. रजोगुण काम, क्रोध, लोभ हे तीव्र होतात. कर्मे करावीत, मोठेपणा मिळवावा, अहंकारानं वर्तन करावं ही वृत्ती वाढत जाते. कठोरपणा, उद्दामपणा रजोगुणामुळे येतो. प्रमाद त्यातून होतात. म्हणून तमोगुण वाईट, त्याज्य आणि रजोगुणही त्याज्यच. चित्तशुद्धी झाली असेल तर साधना त्वरित फलद्रूप होते. केवळ सोहम ध्यान दोन तास तीन तास वाढवीत राहिला आणि चित्तशुद्धीच्या प्रक्रियेकडे लक्ष दिलं नाही तर ती साधना आत्मवस्तूची प्राप्ती करून देणारी ठरेल याची खात्री नाहीच. काया वाचा मनानं केलेली कर्म ही देखील महत्त्वाची आहेत. ती शुद्धातिशुद्ध व्हावयास हवीत. कर्तृत्वाचा अहंकार न बाळगता कर्म करून ती ईश्वरापर्यंत जावीत. शरीरातील इंद्रियाद्वारे जीव कर्म करीत राहतो. सुखप्राप्तीच्या अभिलाषेनं विषयासक्त होऊन बहिर्मुख होऊन जीव कर्म करीत राहिला तर सुखप्राप्ती अत्यल्प आणि असमाधानच अधिक प्राप्त होतं. असमाधान, दुःख, कष्ट यानं क्लेश वाढतात. चित्त चंचल होतं, बुद्धी अविवेकी बनते. हे सारे दोषही साधकानं जाणीवपूर्वक नष्ट करावयास हवेत, तरच मनोजय साधला असं होतं. चित्ताची चंचलता, कुटिलता संपूर्णपणे नाहीशी करून सरलता, सात्विकता प्राप्त झाली तर तो खरा सोहम साधक झाला.
एकीकडे वाईट, हिंसक, आक्रमक कृत्यही करतो आणि दुसरीकडे सोहम साधनाही करतो, हा दांभिकपणा ठरतो. विचारशुद्धी, भावशुद्धी ही साधकासाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. संसार प्रपंचातील लालसा या जशा त्याज्य तशाच परमार्थातीलही लालसा साधना अशुद्ध करतात. यश हवं, धन हवं, प्रसिद्धी हवी, मानमान्यता हवी, ही धावपळ बहिर्मुखातच वाढते. ही आसक्तीच आहे. म्हणून ईर्ष्या, असूया, द्वेष या गोष्टीपासून साधकानं अलिप्तच राहिलं पाहिजे. साधकाच्या अंतःकरणात सूक्ष्म रूपानं हे अशुद्ध भाव शिल्लक राहिले असतील तर ते कधी ना कधी उफाळून वर येणारच. साधकानं ध्यान करताना विचार नकोत, स्मरण नको, कल्पना नकोत, असं करीत करीत शेवटी जागृत विशुद्ध चेतनेतच राहायचं. विशुद्ध चेतनेत राहणं हेच ध्यान. ही दिव्य अनुभूती आहे. स्वामी स्वरूपानंद सांगतात, असा मी अखंड समाधीतच राहिलो. ठाईच लागली अखंड समाधी, संपली उपाधी अविद्येची. हे अखंड समाधीचं रहस्यही स्वामी उघड करतात. अविद्या पूर्ण संपली तर ज्ञाता ज्ञान ज्ञेय आणि ध्याता ध्यान ध्येय ही त्रिपुटी संपून जाते. त्रिपुटी संपून गेली तरच अंतिम स्थितीची प्राप्ती. ती केवळ आनंदमय अवस्था आहे. अविद्येच्या प्रभावामुळंच जीवनात अशांतता, तणावग्रस्तता, बेचैनी, विक्षिप्तपणा आहे. साधनेबाबत, परमार्थाबाबत जर विक्षिप्त कल्पना साधकानं ठेवल्या असतील तर तीही अविद्याच आहे. काहींचा साधक जीवनातीलही अंतर्यामीचा संघर्ष अराजक कधीच संपत नाही. साधनेनं शरीर, मन, बुद्धी, चित्त सारच अंतर्बाह्य शुद्ध आणि समतोल झालं पाहिजे. याकरिता सर्व संतांनी देवाकडं जी कळकळीची मागणी केली होती तिचा अभ्यास करण्यासारखा आहे. आज एवढंच. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.